नमस्कार मंडळींनो, घड्याळात वाजलेले 8:46. आरशात शायनिंग मारून मी निघाले होते आमच्या हायस्कूलच्या गॅदरिंगला जाऊसाठी. चालत चालत येऊन पोचलोय मी सरळ हायस्कूलच्या ठिकाणी. आतमध्ये गेलोय तर एकच नंबर डेकोरेशन केलेला होता. आणि मग थोड्याच वेळात झाली नांदीक सुरुवात. नांदी म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात. आणि मग कार्यक्रमाक सुरुवात झाल्यावर माझ्या बारक्या बहिणीन तर स्टेजवर आगच करून टाकले. आणि माझ्या बारक्या बहिणीक बोलले म्हणजे काय, श्रीवल्ली पेटानच उठली. श्रीवल्लीन दाखवल्यान आपलो जलवो. आणि त्यानंतर मग इली फुलवंती. फुलवंतीक बघून मानसीताईच्या अंगात फुलवंती घुसली असा वाटत होता. आणि मग आमचे शिंदे साहेब काय गप रवतत? शिंदे साहेबांनी बॅक स्टेजला काय होईना पण आगच लावून टाकल्यानी. सकाळी 3:03ला सगळो कार्यक्रम संपलो. आम्ही निघालो घराक जावक. भेटाया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तवसर देवाक काळजी.